गेल्या बावीस वर्षापासून सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर राहून हडपसर आणि परिसरामध्ये आपल्या कार्याचा ठसा उमटवणाऱ्या शरदचंद्र पवार पक्षाच्या एकनिष्ठ कार्यकर्ता, पुणे शहर सरचिटणीस आणि कामगार सेलच्या सचिव दीपाली कवडे यांच्या कामाची दखल घेत पक्षाने त्यांची पदोन्नती केली. Maharashtra Pradesh nationalist Congress party Sharadchandra Pawar पक्षाच्या संघटक सचिव तसेच माध्यम आणि लहान लहान बांधकाम व्यावसायिकासाठी पुणे शहराच्या संघटक पदाची जबाबदारी त्यांच्यावर देण्यात आली असून नुकत्याच झालेल्या लोकसभा आणि महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी पक्षासाठी केलेल्या उल्लेखनीय कामाची दखल घेत पक्षाने त्यांच्यावर ही अतिरिक्त जबाबदारी सोपवली आहे.
नमस्कार, मी सौ दीपाली शैलेश कवडे, राहणार हडपसर, पुणे. मी सध्या शरदचंद्रजी पवार गटामध्ये पुणे जिल्हा व शहरावरती काम करत आहे आणि आत्ता बावीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये जे काही काम केले आहे त्याची पोचपावती म्हणजे आज मला डॉक्टर शरद गोरे जे प्र महाराष्ट्राचे प्रवक्ता आहेत यांनी, तसेच मिलिंद पाटील सर यांनी दोन पदे नियुक्ती केलेली आहे. महाराष्ट्र प्रदेश सचिव तसेच बांधकामाचे पुणे शह शहराचे संघटक सचिव ही दोन पदे मला नियुक्त केलेली आहेत. शरदचंद्रजी पवार गटामध्ये काम करत असताना साहेबांसोबत एकनिष्ठ असताना जयंत पाटील साहेबांनी माझ्या कामाची दखल घेतली व गोरे साहेबांनी, मिलिंद पाटील साहेबांनी जी कामाची दखल घेतली यासाठी मी त्यांचे धन्यवाद मानते. मला सुप्रियाताई तसेच अमोलदादा हे जे खासदार आहेत यांच्या खासदारकीसाठी काम करण्याची संधी मिळाली, तसेच आमदारकीत प्रशांतदादा यांचेही काम करण्याची संधी मिळाली व यांच्या ज्या आमदारकी व खासदारकीसाठी जे मी काम केले आहे याची मला आज पोचपावती मिळालेली आहे. तसेच शरदचंद्रजी पवार गटामध्ये काम करत असताना रोहिणीताई, भारतीताई व स्वाती पोकळेताई या ज्या माझ्या महिला अध्यक्ष आहेत यांनीही माझ्या कामाची दखल घेतली, यासाठी मी त्यांचे धन्यवाद मानते व यापुढे मी माझ्या पक्षासाठी सतत पक्ष संघटनेसाठी व पक्षवाढीसाठी मी काम करत राहील. रुपालीताई लोंढे या ज्या मुंबईच्या अध्यक्ष आहेत यांनीही मला सतत मला मार्गदर्शन केले व माझ्या पदासाठी त्यांनी बरेच काही त्यांनी काम केलेले आहे, त्यासाठी त्यांचेही धन्यवाद मानते आणि यापुढे मी माझ्या पक्षवाढीसाठी काम करत राहील व शरदचंद्रजी पवार गटाशी एकनिष्ठ राहील अशी मी ग्वाही देते. धन्यवाद.
Dnyaneshwar Patekar, Star Maharashtra news, Pune.